नमस्कार मित्रांनो, मनरेगा अंतर्गत rojgar hami योजनेचा लाभ घेत असतानाच लाभार्थ्यांना अनुदान मिळण्यामध्ये मोठा विलंब होतो आणि याच्यामधीलच एक महत्त्वाचं असं कारण म्हणजे मस्टर वेळेमध्ये न निघणं. आणि मित्रांनो, याच्यासाठी 9 फेब्रुवारी 2024 रोजी राज्य शासनाच्या माध्यमातून शासन निर्णय निर्गमित करून या मनरेगाच्या योजनेमध्ये मोठा बदल करण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे, ज्याच्यामुळे आता ग्रामरोजगार सेवकाच्या माध्यमातून ई मस्टर निर्गमित करण्याची ही जबाबदारी पार पाडली जाणार आहे. मित्रांनो, ई मस्टरची प्रत वेळेत पोहोचल्यास ग्राम रोजगार सेवकाला तालुका स्तरावरती कामाची मागणी, मजुराची यादी हे पोहोचवणं याची गरज पडणार नाही. डाटा एंट्री जाग्यावरच केल्यानंतर हे मस्टर लवकरच बनतील आणि याच्यासाठी 9 फेब्रुवारी 2024 रोजीच्या या शासन निर्णयानुसार हा बदल करण्यात आलेला आहे. शासन निर्णय आपण पाहू शकता. महात्मा गांधी नरेगाच्या कामावरील हजेरीपट अर्थात ई मस्टर निर्गमित करण्याची सर्व जबाबदारी gramrojgar sevak यांना देण्याबाबत सर्व ग्रामरोजगार सेवकांना MACIT परीक्षा उत्तीर्ण असल्याचे निश्चित केल्याप्रमाणे सर्व gramrojgar sevak ई मस्टर निर्गमित करण्यासाठी सक्षम आहेत. रोजगार हमी योजनेच्या सर्व कायदेशीर कामाची जबाबदारी gramrojgar sevak यांच्यावरती आहे. याच्यामध्ये ई मस्टर निर्गमित करण्याचे gramrojgar sevak यांची जबाबदारी, याच्यामध्ये मनरेगाच्या वेबसाईटवरती GP login मधून डिमांड अपलोड करणं, नवीन कामाकरिता वर्क कोड जनरेट करणं, यादीतील मजुरांना वर्क अलोकेशन करण्याची प्रक्रिया करणं, त्यानंतर तालुका स्तरावरील ऑपरेटर PO login वरून डिमांडला अप्रूव्ह करणं, जनरेट ई मस्टर रोल केल्यानंतर सदरच्या ई मस्टरची प्रिंट जिओ लॉगिन मधून काढणं, प्रत्यक्षात काम सुरू झाल्यानंतर 7 दिवसाच्या आत कामाच्या मोजमापानुसार मजुरी दराची नोंद घेऊन पूर्ण भरलेले ई मस्टर ग्राम रोजगार सेवक डाटा एंट्री करतील. याच्यानंतर मजुरी प्रदानाच्या पुढील कार्यवाहीकरिता AAO login मधून हे पाठवले जाईल. जिल्हा MIS समन्वयक यांनी स्वतः तालुका स्तरावरती जाऊन ई मस्टर प्रक्रियेशी संबंधित ग्राम रोजगार सेवक यांना प्रशिक्षण द्यावं. तसेच सर्व ग्रामपंचायतीचे GP login व युजर नेम आणि पासवर्ड उपलब्ध करून द्यावेत, अशा प्रकारच्या सूचना देखील देण्यात आलेल्या आहेत. आणि याच्याचमुळे आता ई मस्टर काढण्याची जी प्रक्रिया आहे ती ग्राम रोजगार सेवकाच्या माध्यमातून पार पाडली जाणार आहे, ज्याच्यामध्ये या योजनेची अंमलबजावणी करण्यासाठी वेग येऊ शकतो आणि लाभार्थ्यांना अनुदान मिळण्यामध्ये होणारा विलंब देखील याच्यामुळे कमी होणार आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारचा GR आपण maharashtra.gov.in या संकेतस्थळावरती पाहू शकता, डाउनलोड करू शकता. धन्यवाद. जय हिंद, जय Maharashtra.